नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल आणि दाखल गुन्ह्यात आरोपीस जामीन मंजूर. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे जावेद मुल्ला यास दिनांक 17/11/2024 रोजी अटक करण्यात आली होती. पीडित महिला हिचे वय लहान असल्याकारणाने सदर आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु सदर प्रकरणामध्ये आरोपीतर्फे ॲडव्होकेट कुणाल बबन खोबडे यांनी जामीन अर्ज दाखल केला होता आणि त्यांनी आरोपीच्या बचावामध्ये युक्तिवाद केला होता की सदर आरोपी अर्जदार आणि पीडित महिला यांच्यामध्ये मुस्लिम कायद्यानुसार लग्न झालेले होते. त्यातून पीडित महिला गर्भवती होती. सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास पूर्ण झालेला असून सदर आरोपीस मॅजिस्ट्रेट कस्टडीची आवश्यकता नाही, हे ॲडव्होकेट कुणाल खोपडे यांनी मेहरबान कोर्टास पटवून दिले. तसेच सरकारी वकील आणि अर्जदार आरोपी यांचे वकील यांची बाजू ऐकून मेहरबान न्यायाधीश के. डी. शिरभाते यांनी आरोपीस अटी आणि शर्थींवर जामीन मंजूर केला. सदर जामिनासाठी आरोपीतर्फे ॲडव्होकेट कुणाल बबन खोपडे यांनी अचूक आणि योग्य युक्तिवाद केला, तर ॲडव्होकेट सागर शिंदे, ॲडव्होकेट किरण गुळवे, ॲडव्होकेट नीरज मगरे यांनी काम पाहिले.